जिल्हा परिषद शाळा शेर्ले नंबर 1 इथं सन 2025-26चा शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून 100 शाळा भेटी उपक्रमांतर्गत सावंतवाडीचे तहसीलदार माननीय श्रीधर पाटील उपस्थित होते. त्यांच्यासह शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ अस्मी पंतोजी, सरपंच सौ प्रांजल जाधव, उपसरपंच वासुदेव नाईक, पोलीस पाटील विश्राम जाधव, ग्रामपंचायत सदस्य सौ श्रावणी धुरी, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सौ शीतल धुरी, सौ स्मिता महाजन, सौ समीक्षा धुरी, सौ स्मिता धुरी अशा मोठ्या संख्येनं पालक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत कराड यांनी प्रास्ताविकानं केली. त्यानंतर सौ श्रावणी धुरी यांनी पालकांनी मुलांच्या शाळेकडे अधिक लक्ष देण्याची गरज असल्याचं नमूद केलं. सरपंच सौ प्रांजल जाधव आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ अस्मी पंतोजी यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. प्रमुख पाहुणे माननीय श्रीधर पाटील यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यांनी आपली शैक्षणिक वाटचाल उलगडून सांगितली आणि जिल्हा परिषद शाळेत मुलांना शिकवण्याचं महत्त्व अनेक उदाहरणांसह स्पष्ट केलं. नुकतेच IPS झालेले श्रीयुत धोणे यांचं उदाहरण देत जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे त्यांनी अधोरेखित केलं. मुलांना वाचनाची गोडी लागावी यासाठी त्यांनी सावित्रीबाई फुले आणि शिवाजी महाराज यांच्यावरची पुस्तकं वाटप केली. ही पुस्तकं का दिली यामागचं महत्त्व सुद्धा त्यांनी पटवून दिलं. तसंच 5 सप्टेंबर रोजी या पुस्तकांवर आधारित निबंध स्पर्धा घेण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलं. उपस्थित महिलांचा त्यांनी सावित्रीच्या लेकी असा गौरवपूर्ण उल्लेख केला. श्रीयुत पाटील यांनी शाळेच्या विविध गरजा जाणून घेतल्या आणि त्या पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. त्यांनी शाळेच्या परिसराची प्रत्यक्ष पाहणी केली आणि शाळेत सुरू असलेल्या छप्पर दुरुस्तीच्या कामाची पाहणी करून काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा दिल्या. त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचं निवेदन श्रीमती प्रिया सावंत यांनी केलं. या प्रसंगी शाळेतील शिक्षिका श्रीमती सीमा जाधव, श्रीमती मेघना शेर्लेकर आणि शाळेचे उच्चश्रेणी मुख्याध्यापक लक्ष्मीकांत कराड उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. दुपारच्या सत्रात मुलांना मध्यान्ह भोजनात गोड पदार्थ देण्यात आला. त्यामुळे मुलांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. हा प्रवेशोत्सव विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक प्रेरणादायी सोहळा ठरला.
मुलांना सुरुवातीला अगदी खुश केलेलं आहे तुम्ही.
त्याच्यानंतर आमच्या शाळामध्ये आनंददायी शिक्षण आहे, त्याच्यामध्ये ओव्हरबर्डन कुठं नाही. म्हणून मी मुद्दामच ती पाठ्यपुस्तकं बघितली होती की आता जे पाठ्यपुस्तक आले ते अतिशय सुंदर अशी डिझाईन केलेली आहे की त्यांना कलर आहे, वेगवेगळ्या कलर दिलेला आहे, त्यानंतर वेगवेगळ्या डायग्राम्स काढलेले आहेत, वेगवेगळ्या जे एकदम रंगीत पुस्तक आहे. असं सुंदर सुंदर पुस्तकं बघितल्यानंतर सुद्धा मुलांना चांगलं वाटलं पाहिजे. हे सगळं जिल्हा परिषद शाळेमध्ये मोफत मिळतं. त्याचबरोबर दर्जेदार शिक्षणासोबतच आपल्याला गणवेश सुद्धा मिळतो, पाठ्यपुस्तकं मिळतात. त्याचबरोबर ई लर्निंगसाठी आपल्याकडे टीव्ही सुद्धा उपलब्ध आहे, ज्याच्यामधून आपल्याला विद्यार्थ्यांना शिक्षण मिळू शकतं. त्यामुळं आपल्या पाल्यांना मातृभाषेतून आणि चांगलं शिक्षण मिळण्यासाठी जिल्हा परिषद शाळा शिवाय पर्याय नाही. कारण की मी पहिली ते पाचवीपर्यंत शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमध्येच घेतलेलं आहे. त्यानंतर मग नवोदय विद्यालयाला निवड झाली, मग नवोदय सहावी ते 12वी नवोदय विद्यालयामध्ये शिकलेलो आहे. ती पण केंद्र शासनाची शाळा आहे. ते आम्ही पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाच्या, नंतर केंद्र शाळेच्या शाळेमध्ये आम्ही शिकलो. तर मला असं म्हणायचं की जिल्हा परिषदमध्ये येणारी जी मुलं आहेत ती ग्रामीण भागातली मुलं असतात, मोस्टली जे सगळे आपल्या खेडेगावामध्ये असतात. परंतु जिल्हा परिषदमध्ये चांगलं शिक्षण मिळतं, कारण की माझे वडील शिक्षक होते, माझी बहीण शिक्षिका आहे, त्यामुळं त्यांची मुलं सुद्धा आता राज्यामध्ये वेगवेगळ्या स्कॉलरशिपमध्ये वगैरे आलेले आहेत. त्यामुळं ग्रामीण भागामध्ये गुणवत्ता आहे. आता जे बिरदेव डोने नावाचे आता IPS अधिकारी नवीन सिलेक्शन झालेलं आहे, त्यांनी सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेतलं. 12वीपर्यंत ते त्या गावामध्ये, मुरगुड नावाच्या गावामध्ये शिक्षण घेतलं. त्यानंतर 12वी नंतर त्यांनी CET मधून COEP, college of engineering पुणेमध्ये त्यांनी ऍडमिशन घेतलं. तिथं राहून पुण्यामध्ये 4 वर्ष डिग्री नंतर मग त्यांनी अभ्यास केला. म्हणजे ग्रामीण भागामध्ये इथं जे तुम्ही कै असापासून ते सगळं विचारता, ऐकता, बोलता येत नाही पण समजतं की बऱ्यापैकी जे शब्द समजतात. आनंद वाटतो की प्रत्येक भाषेचा एक गोडवा आहे आणि तो गोडवा सुद्धा आपल्या डाएटचे एक शिक्षिका मॅडम आहेत की त्यांनी एक सुंदर मालवणी भाषेमध्ये एक पुस्तक लिहिलेलं आहे, त्याचा परिचय करायसाठी डाएटच्या आपल्या एक शिक्षिका आहेत त्यांनी ते लिहिलेलं आहे. ते पुस्तक सुद्धा तुम्हाला अवांतर वाचन म्हणून मुलांना त्यांच्या मालवणी भाषेची गोडी लागावी म्हणून त्यांना सुद्धा ते तुम्ही दिला तर त्यांना आपली मराठी मायबोली आहेच, परंतु त्याचबरोबर मालवणी एक बोली आहे की ज्याचा त्यांना विद्यार्थ्यांना सुद्धा म्हणजे तुम्ही ग्राउंडवर तिथं तुमच्याकडे ग्राउंड उपलब्ध आहे तर तिथं तुम्ही कबड्डी असेल, खो खो असेल, अजून तुम्हाला जे खेळ खेळता येतात, रनिंग केली पाहिजे, जे तुम्हाला येतंय. दिवसातला एक तास आपण अभ्यासासाठी आपला सॉरी खेळासाठी दिला पाहिजे, जेणेकरून तुमचं शरीर सदृढ राहील. मोबाईल पासून लांब राहून आपण जास्तीत जास्त फिजिकल ऍक्टिव्हिटी करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपण तुम्ही खेळायला पाहिजे. पहिलीच्या, दुसरीच्या, तिसरीच्या, चौथीच्या जे जे विद्यार्थ्यांना ज्यांच्या शारीरिक क्षमतेनुसार त्यांनी आनंददायी खेळ सुद्धा शिक्षकांनी वर्गामध्ये घेतले पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्याच्या करतो आणि आपल्या मनोगताला सुरुवात करतो की ज्यांच्या प्रयत्नांना फुले दाम्पत्य, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रयत्नातून पहिल्यांदा मुलींची शाळा 1848मध्ये पुण्यामध्ये काढली गेली. त्यानंतर मुली शिकल्या, मुलगी शिकली, प्रगती झाली. आता बघा की 50 सगळ्यात जास्त संख्या आता इथे शाळा आहे, म्युझिक सिस्टीम आहे. तर विद्यार्थ्यांसाठी आपण हसत खेळत शिक्षण की त्यांना आनंदानं शिक्षण घेऊ वाटलं पाहिजे आणि वेगवेगळ्या मॉडेल्समधून आपण ते शिकवलं पाहिजे. म्हणजे जसं ई लर्निंगचा चांगला वापर करून आपण ज्या अवघड अवघड कन्सेप्ट आहेत, जे तुम्ही बोलून किंवा डायग्रॅमॅटिकली शिकवून समजत नाही, ते जर एखादा व्हिडिओ बघितला, आपण अन्न कसं चावतो, अन्न पोटापासून आपल्या ह्याच्यापर्यंत, तोंडापासून पोटापर्यंत कसं जातं, कसं चघळलं जातं, कसे दातातून कसे करतं, हे त्या विद्यार्थ्यांना एकदम चांगला व्हिडिओ बघितला तर ते फार सुंदर आहे. आणि आत्ताची जनरेशन ही खूप ऍडव्हान्स आहे की त्यांना ते लगेच कॅच करतात, त्यांना वेगळं सांगायची गरज लागत नाही. तर मी सगळ्या पालकांना आवाहन करतो की तुम्ही जिल्हा परिषद शाळेमध्येच आपले विद्यार्थी घाला, वैयक्तिक लक्ष द्या. आपल्याकडं शाळा व्यवस्थापन समिती आहे की जी त्यांच्या त्यांच्या विद्यार्थ्यांच्या जे काही समस्या आहेत ते सोडवण्यासाठी इथं तत्पर आहे. आपल्या सरपंच मॅडम आहेत, त्याचबरोबर सर्व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वर्ग आहे की जे तुमच्या पाल्यांसाठी कष्ट करतायत. त्यामुळं मी सगळ्या विद्यार्थ्यांचं, पहिलीच्या विद्यार्थ्यांचं आणि वरच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांचं आजच्या शाळेच्या पहिल्या दिवशी मी स्वागत करतो. आणि तुमच्या शाळेमध्ये मी 5 सप्टेंबर किंवा त्याच्यानंतर त्यावेळी तुम्ही ज्यावेळी ते कार्यक्रम आयोजित कराल त्यावेळी मी पुन्हा येण्याची ग्वाही देतो. आणि तुम्हाला जे आवश्यक आमच्या विभागाकडून जे सहकार्य लागेल त्याच्यासाठी आम्ही करण्यासाठी जी ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. जय.